सहकारी बँकेच्या सन 2025-26च्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीसाठी आज उपस्थित असणारे आपल्या बँकेचे या आधीचे अध्यक्ष आणि माझ्या जवळचे मित्र, वर्गमित्र माननीय दिनेश शेठ ओसवाल, तसेच या आधीचे उपाध्यक्ष अविनाश काका कहाणे, आपल्या बँकेचे ज्येष्ठ संचालक आणि व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष माझे बंधू आणि सहकारी माननीय किरण शेठ आहेर, त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालिका ज्यांनी आज खूप मोठ्या मनाचा मोठेपणा दाखवून मला संधी दिली, अशा त्याही माझ्या नात्यातून आहेत अशा विजयाताई शिंदे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ संचालक माजी अध्यक्ष ज्यांनी मागच्या टर्ममध्ये या बँकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केला आणि एक यशस्वी उद्योजक माननीय राजू शेठ वाळुंज, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार आणि ज्येष्ठ बँकेचे संचालक आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं बँकेला खूप असं योगदान असतं आणि जास्तीत जास्त मनापासून काम करतात असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्र सांडभोर साहेब, बाजार समितीचे माजी सभापती, त्याचप्रमाणे विद्यमान संचालक माझे सहकारी मित्र विनायक शेठ घुमटकर असतील, त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तालुका अध्यक्ष आणि आज पाचरणेताईंच्या निवडीमध्ये ज्यांनी खरोखर मोलाचं असं योगदान दाखवलं असे आबासाहेब धनवटे, त्याचप्रमाणे बाजार समितीचे माजी उपसभापती आणि आपल्या बँकेचे संचालक माननीय आमचे स्नेही या ठिकाणी दत्ताभाऊ बेगडे असतील, राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ संचालक आदरणीय राहुल शेठ तांबे पाटील असतील आणि सर्वांनाच माहिती आहे की समीर शेठ आहेर आणि सचिन भाऊ मांजरे, तसेच कायम माझ्या खांद्यावर हात असणारे माझे मोठे बंधू आदरणीय अरुणभाऊ थिगळे या सर्वांच्या उपस्थितीत, त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू, सर्व स्नेही, सर्व आप्तेष्ट, सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व हितचिंतक विजयताई शिंदे आहेत, सर्व संचालक आहेत, या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला त्याही वेळी उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आणि आजही अध्यक्षपदाची संधी मिळाली आहे. पण एक बँकेच्या माध्यमातून आदरणीय किरण शेठ आहेर असतील, यांचा 35 वर्षाचा अनुभव असेल, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, शांत, संयमी धोरणी, बँकिंगमध्ये खरोखर त्यांनी आपल्या स्वतःच्या घरानंतर दुसरं घर म्हणून बँकेला एक योगदान दिलं, वेळ दिलं. आज कोणतेही चेअरमन असू की दादा त्यांना मार्गदर्शन करतात. एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सर्व चेअरमनला दादांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. त्यानंतरच्या काळात मग राजू शेठ, मी मगाशी बोललो की राजू शेठ वाळून चेअरमन झाले, विजयाताई शिंदे झाल्या, राजू शेठ सांडभोर, हे दोघंही जण किरण शेठ आणि राजू शेठ सर्वांना या ठिकाणी बँकेच्या कामकामामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. मग नुकतेच आमचे सहकारी मित्र पहिल्यांदा निवडणूक झाल्यानंतर राहुल शेठ तांबे.
स्वप्न तुमचं आणि ते साकारणार आम्ही. आता आपल्या राजगुरुनगर शहरात सर्व सोयींयुक्त राजगुरुनगरच्या वाडा रोडला बँक, शाळा, कॉलेज आणि सर्व सरकारी कार्यालयांच्या अगदी हाकेच्या अंतरावर 1 आणि 2 BHK flats उपलब्ध, तेही तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीत. आमचा पत्ता शिवरत्न रेसिडेन्सी, समतानगर, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क 9850102155. एकदा या तर खरं, तुमचं स्वप्नातलं घर.
आभार मानते. आज जसं सगळ्यांनी उल्लेख केला की मी दुसऱ्या पॅनलमधून आले, मला संधी देण्यात आली. मी तर आज इथे सांगू इच्छित आहे की जो बँकेचा माध्यमामधून प्रसारित करतात की चुकीच्या पद्धतीने बँकेत कामकाज चालू आहे, अशा पद्धतीने कुठलंही कामकाज होत नाही. इथं आल्यानंतर आम्हाला खरंच जाणवलं की सगळे मिळून मिसळून संस्थेचाच विचार करतात. जसं दिनेश शेठ व्यावसायिक आहे तसे आम्हीही व्यावसायिक आहोत. नक्कीच आर्थिक संस्था आहे आणि आम्ही याचे भान ठेवून सभासदांचा, सगळ्या खातेदारांचा आम्ही निश्चित आदर करू आणि त्यांच्या कुठल्याही एकही रुपयाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी आम्ही अध्यक्षांनी आणि आम्ही घेतलेली आहे. याच्या आधी राहुल भाऊंनी इथे काम केलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्की काम करू पुढे चांगलं. जसं ताईंनी, विजयाताई आता म्हटलं की राजू शेटनी नारळ नाही घेतला पाहिजे, ताई पण एक महिला असताना माझ्या मिस्टरांनी तिथे जर जबाबदारीने माझी जागा घेतली तर मला त्याची काही अडचण नाही आहे आणि नसली पाहिजे कुणाला, कारण की ताईंच्या वयाने ज्येष्ठ आहेत ताई. आणि नाही ताई थांबा मी सांगते, ऐका, एवढ्या गोष्टीला मी मान्य नाही, नाही नाही, वयाने ताई मोठ्या आहेत, ताई आता सेट आहे, ताईंची मुलं जबाबदार झालेली आहेत, म्हणून माझी थोडी मुलं जबाबदारीला येईपर्यंत मी निश्चित थोडं मला मिस्टरांची साथ लागेल, मला माझ्या मिस्टरांची नक्कीच तिथे साथ लागेल. आणि आज 50% आरक्षण असतानाही महिलांना एवढं स्वातंत्र्य नाही आहे जेवढं मला माझ्या पतींनी स्वातंत्र्य दिलेलं आहे, याचा मला अत्यंत आनंद आहे. आणि मी त्यांचे पहिलं त्यांचे मी आभार मानते आणि नंतर सगळ्या संचालक मंडळाचे आभार मानते. निश्चित तुमच्या एकही रुपयाला धक्का लागणार नाही ही सभासदांना मी गवाही देते आणि इथून पुढं चांगलं काम करू. आणि अध्यक्षांनी आम्हाला सामावून घेतलंय, सगळ्या संचालकांनी, जसं व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष किरणदादा यांनी आणि आबांनी मनाचा मोठेपणा दाखवून मला इथं काम करण्याची संधी दिली. मी सगळ्यांच्या आभारी राहीन आणि या सगळ्यांचा नामोल्लेख न करता या आधी बेगडे साहेबांनी पण चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्याही मार्गदर्शनाखाली काम करू. अविनाश शेठ असतील, त्यांच्याही मार्गदर्शनाखाली काम करू, अशी आम्हाला संधी दिली. या संधीचा मनापासून आभारी आहे. अरुण भाऊ झाले, परत राजू शेठ घेतलं. सर्व उपस्थितांचेही आभार मानते मी आणि
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.